कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी गांधी स्मारक परिसरात शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास घडलेल्या गॅस टाकीतील गॅसच्या स्फोटाने परिसर हादरून गेला. हलवाई वडेवाले या खाद्यपदार्थाच्या दुकानात अचानक झालेल्या या दुर्घटनेत एकवीस वर्षीय युवक जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. प्राथमिक माहितीनुसार गॅस टाकीच्या पाईपमध्ये बिघाड झाल्याने गॅस गळती सुरू झाली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात येण्याआधीच साचलेल्या गॅसने पेट घेतला आणि काही क्षणातच जोरदार स्फोट झाला. स्फोटचा आवाज दूरवर ऐकू गेला असून परिसरात काही काळासाठी भीतीचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी घाबरून सुरक्षित स्थळी धाव घेतली. घटनेनंतर स्थानिकांनी तत्परता दाखवत जखमी युवकाला तात्काळ शहरातील खाजगी रुग्णालयात हलवले. डॉक्टरांनी त्याची प्रकृती स्थिर असल्याचे सांगितले असून तो धोक्याबाहेर असल्याची माहिती मिळाली आहे. सुदैवाने या घटनेत मोठी जीवितहानी टळली. स्फोटामुळे दुकानातील साहित्याचे नुकसान झाले असून आर्थिक तोट्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. माहिती मिळताच संबंधित यंत्रणांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची प्रक्रिया सुरू केली आहे. गॅस उपकरणांची नियमित तपासणी व सुरक्षित वापर याबाबत प्रशासनाकडून व्यापाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.
आज मोठा अनर्थ होता होता टळला आहे. या ठिकाणी गॅसच्या टाकीचा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ब्लास्ट झाला आणि सुदैवाने यात कुठली जीवितहानी झाली नाही व कुठल्याही प्रकारचे नुकसान. वे वेळीच गॅसचे बटन बंद केलं गेलं, त्याच्यामुळे मोठा अनर्थ टळला. आणि आतमध्ये जे ग्राहक होते त्यांनी लगेचच बाहेर धाव घेतली व गल्लीतील सर्व इथे जमा झालेल्या लोकांनी वेळोवेळी तिथे पळून पटकन ती जा तिथे गॅसची टाकी वगैरे होती ती बाहेर काढून ठेवली.